सर्वपक्षीय संरक्षण संघर्ष समितीचे अध्यक्ष खासदार सुरेश बाळामामा म्हात्रे यांच्या निर्देशाने व त्यांच्या आदेशाने ही समिती आत्ताच आपल्याला माहिती आहे की सर्वोच्च न्यायालय इथे यांनी याचिका दाखल केलेली आहे सर्व सर्वोच्च न्यायालयाने ही दा याचिका स्वीकारली असून तात्काळ प्रतिवादी जे आहेत सर्वांना नोटीस काढण्याचे काम देखील सुरू केलेले आहे व त्यांना विहित वेळ दिलेली आहे की त्या विहित वेळेत त्यांनी त्याचं उत्तर दिलं पाहिजे तर ती लढाई देखील आमची सुरूच राहणार आहे आजच्या बैठकीचा दुसरा विषय असा आहे तर कल्याण डोंबिली महानगरपालिकेने जी प्रारूप मतदार प्रभाग रचना जी केलेली आहे त्या संदर्भातील हरकतीचा एकूण आमच्या सत्तावीस गावातूनच तीन हजार सहाशे बेचाळीस इतक्या हरकती त्या नोंदवल्या गेल्या असताना देखील के डी एम सीने पूर्णपणे या तीन हजार स सहाशे बेचाळीस जणांना स्वतंत्र अशा हरकतींचे पत्र काढलेले नाहीत व त्यांना ऐकलेले देखील नाही आहेत म्हणजे एका अर्थे या भ्रष्ट कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने या जनतेचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि हा प्रयत्न कुठेतरी लोकशाहीला घातक ठरतो आहे असे आम्हाला वाटतंय तिसरी गोष्ट अशी आहे का आम्हाला या नगरपालिकेमध्ये राहायचंच नाही आहे आणि त्याच्यामुळे आमची सत्तावीस गावांची स्वतंत्र नगरपालिका करा ही आमची मागणी ही आजची नाही आहे ही बेचाळीस वर्षापासूनची आहे त्याकरिता आमचे नेते स्वर्गीय रतन मात्रे साहेब असतील स्वर्गीय दिबा पाटील साहेब असतील त्यांनी आपले उभे आयुष्य व्यापित केले होते परंतु आता सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील आपले वनमंत्री गणेशजी नाईक असतील यांनी याच्यावरती पूर्णपणे सकारात्मकता दर्शवलेली आहे व त्यांनी त्या संदर्भात नगरविकास विभागाला तसे पत्र देखील दिलेले आहेत परंतु आता नगरविकास मंत्री माननीय एकनाथजी शिंदेसाहेब जे आपले मुख्यमंत्री आहेत व आमच्या ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री देखील आहेत यांच्या कोर्टात या हा चेंडू गेलेला आहे तर मुळात सत्तावीस गावातील या जनतेला आता त्यांच्याकडनं अपेक्षा आहेत तर त्यांनी हा निर्णय सत्तावीस गावातील स्वतंत्र नगरपालिकेचा निर्णय हा तात्काळ लावावा कारण या सत्तावीस गावातील जनतेने त्यांचे सुपुत्र खासदार श्रीकांत शिंदे साहेब असतील यांना एकदा नाही तर तीन तीन टम त्यांच्यावरती भरघोस प्रेम करून त्यांना भरघोस मताने विजयी प्राप्त करून दिलेला आहे त्याच्यामुळे सत्तावीस गावातील जनतेची ही आत्ताची ना बेचाळीस वर्ष जुनी आणि जिवायची मागणी ही तात्काळ एकनाथ शिंदे साहेबांनी पूर्ण करावी आणि सत्तावीसच्या सत्तावीस गावांची स्वतंत्र नगरपालिका घोषित करावी अशी मागणी आम्ही कसली होती आणि काय निर्णय झाला होती आमची बैठक याच्यासाठी जमलेली आहे कारण आमच्या ज्या हरकती नोंदवल्या होत्या तीन हजार सहाशे तर त्याची त्या दडपण्याचा प्रयत्न केला आणि लोकांनासुद्धा त्या दडपण्याचा प्रयत्न जेव्हा आम्ही केडेंशी ऑफिसला गेलो के होतो तेव्हा त्याची सुनावणी होती तेव्हा आम्हाला आतमध्ये जाण्यास मज्जाव केला म्हणजे अक्षरशः म्हणजे तिथं आम्हाला अडवलं गेलं आणि तिथं म्हणजे ते पोलिसांनी आम्हाला आतमध्ये जाऊन दिलंच नाही कारण आमची सुनावणी होती आमचं न्यायासाठी आम्ही आतमध्ये जाणार होतो काय सुनावणी होते ते ऐकण्यासाठी आम्हाला मग त्याची मज्जाव केला आम्हाला ही महानगरपालिका नकोच आहे पहिलं आज चाळीस वर्ष <tı>. झाली हा लढा चाळीस वर्ष चालू आहे आणि असं असताना केडीएमशीने पुन्हा आमच्यावर म्हणजे अन्याय चालवलेला प्रत्येक गोष्टीमध्ये ते सांगतात की म्हणजे विकास का चालू आहे आमचा विकास कोणत्याच गोष्टीचा इथे विकास झालेला नाही प्रत्यक्ष बघितलं तर रस्ते झाले किंवा आज एवढा मोठा रस्ता हायवे आहे कल्याण पासून शिरगावपर्यंत कल्याण फाटापर्यंत तिथे एकही बस स्टॉप तुम्हाला दिसणार नाही कारण कुठेतरी एका बसला एक एक नाही शाळेच्या शाळा सुद्धा आमची भूमिका आता एवढीच आहे की आता या आम्हाला न्याय पाहिजे आमच्या एवढ्या हरकती आम्ही नोंदवल्या असताना आम्हाला तिथून पाहिजे तसं न्याय दिलेलाच नाही आणि मग त्याच्यासाठी आम्ही आम्हाला पूर्णपणे न्याय मिळाला ह्याच्या पुढे आम्ही पूर्ण आंदोलन करणार आणि सगळ्या गावोगाव हे सगळी जनता उतरणार न्यायासाठी आणि हक्कासाठी हरकतींवर सुनावणी जे झाली ती सुनावणी म्हणता येणार नाही क्षमा करा वैयक्तिक आमचे जे अर्ज होते साडेतीन हजाराच्या आसपास ते वैयक्तिक आमच्या हरकती घेतल्या गेल्या नाहीत कुठेतरी तिथे सुद्धा ते दडपशाहीनं ते प्रकरण थांबवलं गेलं असं आणि आमच्याकडे या पूर्वी बऱ्याच वेळा झालेला महाराज भूमिका आमची अशी असेल हे जर सनदशीर मार्गाने होत नसेल शेवटी सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांनी असं सांगितलं की जनतेची मागण्या कधीच कमी होत नाहीत त्या येतच राहतील त्यांनी मागावं आणि आम्ही द्यावं असं एक स्टेटमेंट सन्मान्य मुख्यमंत्री साहेबांचं आहे आमच्या मागणे आहेत आणि हे जर लोकशाही मार्गाने होत नसतील तर आमच्याकडे लोकशाही मार्गाचाच अवलंब आहे आम्ही रस्ते रोको करू आमचं आंदोलन एक चांगले शांततेच्या मार्गाने जाता जाता आपल्याला एक सांगेन आतापर्यंत चाळीस वर्षामध्ये जेवढी आंदोलन झाली या ग्रामीण भागातील जनतेने कुठल्याही सरकारी मालमत्तेचं नुकसान आमच्या भागातून जो आहे त्या रोडवर कुठे जाळपोळ झालेली नाही कुठल्याही प्रकारे सरकारी मालमत्ता किंवा कोणाच्या जीविताला हानी पोचवली नाही सगळे सनदशीर मार्गाने शांततेच्या मार्गानेच आम्ही आंदोलन करत होतो आणि शेवटी कालच ठरवेल आतापर्यंत झालेले जी आंदोलन होती ती शांततेच्या मार्गाने आता ते कशाप्रमाणे होतील हे काल ठरवेल